चाललेलो आता नवरा नवरीला घरात घ्यायला, म्हणजे तयारी करायला चालले.
हवाय अजून एक.
दे दोघांना एक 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 होईल ना.
Thank you thank you thank you thank you.
हे बघा आता आम्ही करवंद होणार.
संपली करवंद आता.
ए काकी, खूप दिवसांनी खाल्लेलं. नाही गो, एका साईडने घेतच ना, मस्त लागतंय.
दोनच. हम्म.
हो, एका साईडने घे.
खातो बघा.
हम्म म्हणजे आम्ही चाललेलो आहे.
सोन सोन सून आण, सून नाही, सून नाही, सोनपावळ आणि लेक.
आम्ही आता नवरा नवरी यायच्या आधी आम्हाला हे रेडी करायचं आहे, म्हणजे गृहप्रवेशाची तयारी करायची आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहे. असे आमच्यावर नवरदेवानं ही कामगिरी सोपवणार माहिती का, हा बॅनर लावायचा. तुम्ही आलात ना, खोटं नाही, सिरियसली रिअल बोलता.
खोट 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 बोलते, खोट बोलते.
हे बघ, हा बोलला ना, हा वहिनी आहेत, एक नंबर काम करतात.
आमच्या वहिनी आहेत. हो हो.
त्याचं काम सांगितलं किती परफेक्ट काम होतं. आता बघा, करवंद पण खाल्लेले आणि जाम पण खाल्लेलं आहे.
करवंद खाल्लेस का ताई तू? आई शपथ सांगायला पण कसं वाटत नाही.
काजू दिलेला आणि बोन घेतलेला आहे.
हो वहिनी, मला पण पाहिजे करवंद. चला उद्या काढायला.
त्याच्यामध्ये डेकोरेशन करण्यासाठी बघा हे कमी पडत होतं, तर आता आबोलीची फुलं टाकणार आहे. आमच्याकडे ना गुलाबाच्या पाकळ्या उपलब्ध नाही आहेत आणि थोडंसं हे ऍडजस्ट करणार आहे.
हे बघ,
हा मग हेच पाहिजे होते ना आपल्याला.
हे बघ.
मी आणली मग आता
हेच पाहिजे होतं ना.
आम्ही हे लावलेलं हा बॅनर लावलेला आहे. ए काय आणलं,
भेटले.
नाही अर्धे आहे ती.
हा बॅनर लावायचा प्रयत्न चालू आहे.
सोनं भेटलं त्या हातात.
आणि ह्या फक्त आम्हाला सजेस्ट करतात आहे काय काम करायचं काय माहित नाही, सुचत नाही त्यांना, फक्त स्प्राईट घेऊन हातात आहे.
ए, तुमच्या बरोबर काढलात ना?
आणि ह्या आल्या तर फक्त गप्पा मारताय तिकडे.
आणि त्यांच्या
हे लवकर या काम करायला पटकन इकडे.
अप्पू
ए ते हे हे पकड.
ह्या साईडला
नाही नाही, हे ना आपल्याला तयार करायचंय.
आपण फोन केला होता मनाला,
कुठे ते बघा ते.
जर पाणी दे ग.
त्यामधून.
हे तो जरा खा खाली तो पोस्टर.
अलग पिंजरीचा बाई तुला तोरणाचे तोरण बाई तुझा अलग पिंजरीचा. मुहूर्ताचे व्रत मेळी तुला अलग पिंजरीचा मुहूर्ताचे.
आधी मा ओलांडून येऊ दे ना. नाही, आधी नाव घ्यायला लावायचं असतं.
ए मोठ्याने घे, आम्हाला ऐकायला आला पाहिजे.
राधाला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी, साईरावांचं नाव घेते, पहिला पाऊल टाकते मी सासरी.
तू नाही घेतलास, तो नाही घेतला. थांबा आता. हे घ्या जरा पट्टी.
जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.